नमस्कार, मी Naksh. माझ्या विषयाचे नाव आहे आज सावित्रीबाई असत्या तर. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र गजले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे महात्मा ज्योतिराव फुले यांनी म्हटले आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांना विद्येचे सर्वात पहिले महत्त्व समजले, म्हणूनच त्यांनी सावित्रीबाई यांना शिकवले. सावित्रीबाईंनी समस्त स्त्री वर्गाला शिक्षित करण्याचा वसा घेतला. हा वसा काही साधा सोपा नव्हता. दगडफेक, शेणमारा आणि अनेक संकटांना सामोरे जात त्यांनी हा वसा चालू ठेवला. केशवपन, सती, अस्पृश्यता अशा वाईट प्रथांना मोडीत काढण्यासाठी त्यांना समाजाच्या विरोधात जावे लागले. 18व्या शतकात ज्या काळात स्त्रियांना उंबरठा ओलांडणे पाप मानले जात होते, त्या काळात त्यांनी शिक्षणाची ज्योत पेटवली. आपण ज्या प्रगत युगात वावरतोय त्या युगात सावित्रीबाई असत्या तर याचा विचार करणे खूप प्रेरणादायी आहे. शेणगोळाचा मारा सोसून तुम्ही ज्ञानाची बाग फुलवली, शेणगोळाचा मारा सोसून तुम्ही ज्ञानाची बाग फुलवली. सावित्री तुझी लेक म्हणूनच आकाशात झेपावली, सावित्री तुझी लेक म्हणूनच आकाशात झेपावली. अवनी चतुर्वेदी, गुंजन सक्सेना यांनी आकाशाला गवसणीच घातली नाही तर आपल्या शौर्याने आणि साहसाने सर्वांना प्रेरित केले. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स या तर अंतरिक्षालाही स्पर्श करून आल्या. आज मिताली राज, मेरी कोम, PV Sindhu यांच्या खेळातील घोडदौड बघून सावित्रीबाई नक्की म्हणाल्या असत्या, यासाठीच केला होता अट्टहास. श्रेया घोषाल, लता मंगेशकर यांच्या सुरांनी त्या मंत्रमुग्ध झाल्या असत्या. आलिया भट, मीना कुमारी यांचा अभिनय पाहून त्या थक्क झाल्या असत्या. अगं बाई, तू चंद्रावर जा नाही तर मंगळावर जा, पण या चार चपात्या मात्र लाटून जा, असे उपहासास्पद वाक्य आपण नेहमीच ऐकतो. यावरून आपल्याला असे लक्षात येते की स्त्रियांची मजल स्वयंपाकघरातून थेट रॉकेट सायन्स पर्यंत झाली आहे. अगदी बालसंगोपनापासून ते परराष्ट्र धोरण सांभाळण्यापर्यंत ही सर्व कामे ती लिलिया पार पडते. हे पाहून सावित्रीबाईंची कळी नक्कीच खुलली असती आणि ऊर देखील अभिमानाने भरून आला असता. आजच्या आधुनिक सावित्रीचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरण्यातच नाही तर विकसित करण्यात सुद्धा सिंहाचा वाटा आहे. अजूनही अनिष्ट प्रथा आणि अंधश्रद्धा आहे हे पाहून तिची तळपायच्या मस्तकात गेली असती आणि विज्ञानाची कास बनून पुन्हा एकदा ती उभी राहिली असती. समाजातील बुवाबाजीपणा आणि चुकीच्या रूढींना छेद दिला असता. विचार बदला म्हणजे जग बदलेल हा मंत्र त्यांनी पुन्हा एकदा दिला असता. स्त्रिया आजकाल ज्या परिसरात वावरतात तिकडेही वकवकलेल्या नजरा त्यांच्यावर बलात्कार करू पाहतात, त्यांचे लचके तोडून पाहतात. हे ऐकून विषण्ण झालं ना तुमचं मन, असे.
काही सावित्रीबाईचं झालं असतं. या अन्यायाला वाचा फोडायला ती पदर खोचून रणरागिणी झाली असती. सावित्रीबाई असती तर असं म्हणण्यापेक्षा प्रत्येक स्त्रीमध्येच सावित्री आहे. ती प्रसंगानुसार आई, बहीण, पत्नी, खेळाडू, शिक्षिका असे रूप धारण करते. ही सावित्री कधीच हार मानणार नाही. फिरुनी पुन्हा जन्मेन मी उक्तीप्रमाणे पुन्हा पुन्हा जन्मेन मी. सावित्री एक तत्व आहे जे कधीच संपणार नाही. तुम्ही विचार करत असाल, मी तर मुलगा आहे, मग मला सावित्रीबाईमुळे माझ्या आयुष्यात काय फायदा झाला असेल? सावित्रीबाईमुळे माझी आई, माझ्या शिक्षिका या शिक्षणाच्या मशाल घेऊन उभ्या आहेत. या मशालामुळे आमच्यासारखे विद्यार्थी ज्ञानरूपी प्रकाशात उज्ज्वलित होत आहेत. सावित्रीबाईच्या या धारिष्ट्यामुळे संपूर्ण भारतभूमी प्रज्वलित होत आहे, प्रज्वलित करीत आहोत. शेवटी जाता जाता इतकंच म्हणीन, आम्ही सावित्रीच्या लेकी ग, आम्ही सावित्रीच्या लेकी ग, वसा घेऊ तिचा हाती ग, वसा घेऊ तिचा हाती ग, प्रेरणा ठेवून तिची मनी ग, लिहू असामान्य कहाणी ग, असामान्य कहाणी ग. धन्यवाद.